अंजनगाव सुर्जी येथे तांदूळ व गहू याचा काळाबाजार होत आहे अशी गुप्त माहिती अंजनगाव पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी आपले पथक नेमून त्याचा पर्दाफाश केला आहे व अंजनगाव परतवाडा येथील संयुक्त कारवाई एकूण एकोणचाळीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली. आरोपींमध्ये मोहम्मद साकिब, मोहम्मद रशीद वय बत्तीस वर्ष, राहणार बुधवारा सुर्जी, एजाज खान, अजीज खान राहणार अजितपुरा सुर्जी, मोहम्मद जिओ, मोहम्मद युनुस राहणार कमोनेपुरा सुर्जी, रशीद अशरफ टोपली राहणार ठाकूर कॉलनी परतवाडा यांचा समावेश आहे. सत्तावीस सप्टेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे पानटाई विभागातून वाहून नेणाऱ्या दोन टेम्पो चालकांची तपासणी केली असता तो माल रेशनचा असल्याचे लक्षात आल्यानंतर तेथून मोहम्मद शकीब, मोहम्मद रशीद व एजाज खान याला अटक करण्यात आली. अचलपूर पोलीस पथक परतवाडा येथे पोहोचले असता त्यांनी रशीद टोपली याच्या गोडाऊनवर धाड टाकून एफ सी आयचा शिक्का असलेले दोनशे अडुसष्ट क्विंटल तांदूळ, दहा क्विंटल गहू व एक अठरा चाकी ट्रक असा एकूण एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक दीपक वानखडे, अचलपूरचे ठाणेदार संतोष टाले यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. त्यामुळे अंजनगाव सुर्जीत अशा कारवाईमुळे अवैध धंद्यांना आळा बसेल असे ठाणेदार वानखडे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पोस्टे अंजनगाव हद्दीतील व तसेच अकोट शहरातील, दर्यापूर शहरातील शासन जे गोरगरिबासाठी तांदूळ याचे वाटप केले जाते, याच्या फार मोठ्या प्रमाणे अपहार होत असल्याच्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या. मी माझ्या एस पी साहेबांना विचारलं की अशा प्रकारची मी कारवाई करू की, साहेबांनी मला सांगितले की आपण कारवाई करा. म्हणून मी आमच्या पोस्टेचे इनामदार साहेब व त्यांची टीमीची नेमणूक केली. आज सकाळी आम्हाला दोन पिकअपमध्ये तांदूळ हे अवैधरित्या परतवाडा इकडे जात असताना आम्हाला मिळून आल्या. सदरच्या मालाबाबत आम्ही विचारणा केली असता सदरचा माल अंजनगाव येथील जिया यांचा असल्याचे त्यांनी आम्हाला सांगितले व सदरचा सर्व माल जमा करून हे परतवाडा येथील रशीद टोपली राहणार मोगलाईपुरा इथे त्यांचं गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये जाऊन या मालाची विल्हेवाट लावल्या जात असते. म्हणून आम्ही एक टीम परतवाड्याला पाठवली आणि आम्ही आम्ही पाहणी केली असता तिथे साधारणतः जवळजवळ अकरा लाख रुपयाचा तांदूळ आणि गहू आम्हाला तिथे मिळून आला. त्यामुळे तेथील कारवाई करता माननीय एस पी साहेबांनी अचलपूरचे ठाणेदार श्री टाले साहेबाची नेमणूक केली आणि येथील कारवाई ही माझ्या नेतृत्वात केल्या जात आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.